होळीच्या दिवशी सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे 10 नियम. आपण केलेल्या पूजेचे, सेवेचे किंवा उपायांचे जर आपल्याला पूर्ण फळ पाहिजे असेल तर आपण होळीच्या दिवशी हे काही नियम आवर्जून पाळले पाहिजे. मग तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष, दोघांनीही हे नियम आवर्जून पाळा. यावर्षी म्हणजे 2025मध्ये फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळीचे दहन 13 मार्च रोजी केले जाईल. 13 मार्च रोजी रात्री 11 वाजून 26 मिनिटांपासून ते 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी संपूर्ण 1 तास 4 मिनिटे एवढा कालावधी मिळेल. भद्रा काळ असल्यामुळे सगळ्यांनी याच वेळेमध्ये होळीचे दहन करायचे आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी रंगपंचमीचा सण असेल. हा सण मोठ्या उत्साहात देशभर साजरा केला जातो. होळीच्या दिवशी काय करावे आणि कोणते नियम पाळावे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. होळी दहनाच्या दिवशी काय करावे? होळीच्या दहनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आदी करून नित्याची देवपूजा करून सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील काही ठिकाणी केला जातो. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला उपवास करायचा असेल तर करू शकतात, नाही केला तरी देखील चालेल. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तर दिशेला तुपाचा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्यास घरात सुख समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरी, तीळ, 11 शेणाचे छोटे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे आवर्जून वापरावेत. होळीची पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 प्रदक्षिणा माराव्यात. यानंतर या सर्व वस्तू होळीत जाळून टाकाव्यात. होळीच्या दिवशी गरिबांना दान करावे, कारण या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. होळीच्या दिवशी कोणते नियम आवर्जून पाळावेत? होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नये. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी दुसऱ्याला पैसे देतो म्हणजेच घरातील लक्ष्मी बाहेर देतो. अशा घरात लक्ष्मीची अवकृपा होते. शक्यतो या दिवशी कोणाला काही उसने देऊ देखील नये आणि कोणाकडून घेऊ सुद्धा नये. होळी दहनाची पूजा करताना काळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नये. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही घालू शकतात. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नये. तसेच अशा वस्तू ओलांडू देखील नये. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. तुमचा या गोष्टींवर विश्वास असेल तर तुम्ही हा नियम आवर्जून पाळा आणि ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी हा नियम नाही पाळला तरी देखील चालेल. नवविवाहितेने तिच्या सासरच्या घरात जर पहिलीच होळी असेल तर होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ आहे असे म्हटले जाते. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ जाऊ नये. तसेच होळीची पूजा देखील करू नये. ज्यांना होळीच्या दिवशी चौथा दिवस असेल त्यांनी देखील होळीची पूजा करू नका.
अशा स्त्रियांनी होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीचे दहन झालेले असेल त्या ठिकाणी जाऊन होळीला हळदी कुंकू वाहून 3 प्रदक्षिणा घालाव्यात आणि नैवेद्य दाखवावा. होळी दहनाची पूजा करताना स्त्रियांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे. दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये. होळी दहनासाठी होळी पेटवताना प्लास्टिक किंवा रॉकेलने पेटवू नये. होळीचे दहन नेहमी बारीक गवताने किंवा शेणाच्या वाळलेल्या गोळ्याने त्यावर तूप टाकून कापूरवळीचा वापर करूनच होळी पेटवावी. होळीच्या पहिल्या दिवशीच्या संध्याकाळपासून घरात चुकूनही मांसाहार बनवू नका किंवा खाऊ नका. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये मद्यपान देखील करू नका. ज्यांना सुतक असेल त्यांनी देखील होळीची पूजा करू नये. तसेच मासिक पाळीचा 5वा दिवस असेल तर अशा महिला ब्लीडिंग होत नसेल तर डोक्यावरून पाणी घेऊन घर स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून पूजा करू शकतात. पण काही स्त्रियांना 7 दिवस मासिक पाळी येते, त्यांनी मात्र ही पूजा करू नका. होळीच्या दिवशी किंवा इतर कोणतेही सण असू द्या, सणावाराला घर नेहमी स्वच्छ असले पाहिजे. या दिवशी घरात लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे शक्यतो घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावे. तसेच या दिवशी घरात भांडण तंटा करू नये. घरातले वातावरण देखील शांत ठेवावे. होळीच्या दिवशी शक्यतो कोणाच्या घरचे अन्न किंवा बाहेर कोणी काही दिलं असेल तर ते देखील खाऊ नये. असे म्हटले जाते की या दिवशी नकारात्मक गोष्टी जास्त केल्या जातात आणि त्याचा प्रभाव आपल्यावर पडू शकतो. होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस कोणीही रडू नये, हे अशुभ मानले जाते. होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा असते आणि ही पौर्णिमा सर्वात मोठी मानली जाते. त्यामुळे या दिवशी अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून घरातील सगळ्यांनीच अंघोळ करावी. होळी दहनाची थोडीशी राख घरी घेऊन यावी आणि घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात थोड्या थोड्या प्रमाणात टाकावी. यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि इतरही दोष नष्ट होतात असे म्हटले जाते. होळी प्रज्वलित करण्यासाठी चुकूनही आंब्याच्या झाडाचं, वडाच्या झाडाचं किंवा पिंपळाच्या झाडाचं लाकूड वापरू नये. बाकी इतर लाकूड तुम्ही वापरू शकता. यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते. ही सर्व झाडं जरी शुभ असली तरी त्यांचं लाकूड होळी प्रज्वलित करण्यासाठी वापरू नका. होळीच्या दिवशी घरातील स्त्री, महिला आणि मोठी व्यक्ती यांचा अपमान करू नये. होळीच्या दिवशी आपण उपवास करत असतो, त्यामुळे पती पत्नीने पावित्र्य राखलं पाहिजे, तरच आपण केलेल्या पूजेचं आपल्याला पूर्ण फळ मिळतं. कुठलीही अंधश्रद्धा समाजामध्ये पसरवणे हा या व्हिडिओचा अजिबात उद्देश नाही. ज्यांचा विश्वास असेल त्यांनी या नकारात्मक गोष्टींवर विश्वास ठेवावा आणि ज्यांना विश्वास नसेल त्यांच्यासाठी या गोष्टी नाही. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.